Hello guys, good morning. तुम्हा सगळ्यांचं बडबडी विथ दीप्ती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज माझा फर्स्ट डे ब्लॉग बनवायचा आणि बघूयात आज हा ब्लॉग कसा आणि कशा प्रकारे बनतो. सो please support करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.
दिवसाची सुरुवात लॉग इनपासून करूयात. सुरुवात लॉग इनपासून करण्यापासून. ठीक. सो हे झालेलं आहे स्टार्ट. ओ, मी माझं दोन डोळे विसरून आले. एकच मिनिट, मी माझे डोळे शोधते. ओ, मला माझे डोळे सापडलेले आहेत. ओके, सो भरपूर काम तर आहे. आपण त्याला थोडंसं सॉर्ट आउट करूयात. इम्पॉर्टंटवाले, थोडेसे लेस इम्पॉर्टंटवाले आणि मग last but not the least. मग दुकान बंद करते आणि स्वयंपाक करायला जाते, कारण टिफिन बनवणं पण इम्पॉर्टंट आहे. सो चला, माझ्यासोबत तुम्हीही थोडंसं स्वयंपाक बनवा. Okay, come on. <clears throat> छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. माझी चवळी शिजलेली आहे छान अशी. आता मस्त असा कांदा आणि टोमॅटो. तुम्ही बघू शकता, छान अशी गोल माझी चपाती तयार झालेली आहे. Hello, I am back. So मी आता मस्तपैकी स्वयंपाक बनवून आणि कपडे मशीनला लावून परत एकदा लॉग इन करून कामाला बसले आहे. सो माझा डे स्टार्ट झालेला आहे ऑफिशियली, <laughs> ऑब्विसली ऑफिशियली. सो आता फुल डे पॅक्ड आहे. सो थोड्या वेळाने भेटूयात परत एकदा. मी माझ्या कामाचा पिटारा बंद केला आहे.
इव्हिनिंग टाईम आणि त्यासोबत मस्तपैकी तूप चपाती आणि कडक चहा.
हे छान असं चमकत नाही तोपर्यंत मन भरत नाही असं मला वाटतं. सो आपण याला मी बरेच दिवस झालं वापरलेलं नाही, कारण मी चहा पित नाही, बट आज असंच इच्छा झाली म्हणून थोडासा चहा आणि तूप चपाती खाल्ली. सो माझं भांडं पितळाचं छान असं चमकले आहे. टिंग टिंग. किती छान वाटत असतं ना घरात जेव्हा अशी लाईटिंग वगैरे लागते.
तर आज चंदोमामा दिसत नाही आहे तसं तर, बट येस, दिवाळीच्या लाईटिंग्स मला अजूनही दिसत आहेत कुठे कुठे दोन घरात. <laughs> मला असं वाटतं की हे दोन घर पुढच्या दिवाळीपर्यंत लाईटिंग असंच ठेवणार आहेत. माझे सकाळी दोन पार्सल आलेले आणि मी तुम्हाला तुमच्यासोबतही शेअर. हा असा ड्रेस आहे, एकदम फ्रॉक आणि सिंड्रेलासारखा. दुसरं पार्सल बघूयात. सो ही माझी पर्स आहे, मी फोडली आहे, तर तुम्हालाही दाखवते पर्स माझी कशी आहे. सो ही पर्स घेतली मी, छान अशी क्यूटसी आणि छोटीशी आहे. सो मला तर खूप आवडलेली. आज तर पहिला दिवस आहे, मी आताच एक व्हिडिओ बनवते आहे. झोपण्यासाठी ready. So bye bye, good night, भेटूयात उद्या, बाय.